हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. आव्या बसलाय ते काय
बसले भावा बहिणींनो का.
तर भावा बहिणींनो, काल तर ह्या टायमाला मी कुठं होती, दवाखान्यातच होती. तर ह्या टायमाला योगी राजू इकडंच होती, न्यायला आलती सामान हाय नाही ह्या टायमाला, आणि मी तिथंच होती. तर काल तुम्हाला सांगती, जेवण दवाखान्यात तर काय सोन्याचा घास असू द्या तरी दवाखान्यात एक जेवण करू वाटत नाही. काय असेल ते असू सिस्टीम, अन्न पाणी खाऊ वाटत नाही दवाखान्यात असल्यावर. सोनं असू द्या, माणूस काय घास तुकडा खातय तेवढाच. म्हणजे आता कसं आहे, अन्न पाण्याशिवाय जसं पेट्रोल शिवाय गाडी चालत नाही तसं अन्न पाण्याशिवाय माणूस चालत नाही, त्याच्यामुळं खावं लागतं. तर रात्री राजूने आणलं होतं बरं का, वडापाव ही आणलं होतं जेवण करायला. आम्ही अकरा साडे अकरा वाजता बाहेर बसून जेवण म्हणजे काय वडापाव पण पिटकुळ केलं होतं त्या वडापाव करणाराने, मग त्याच्यामुळं काय खाऊच वाटलं नाही. तर मग मी तुम्हाला सांगते, सकाळी तिकडून आल्यावर तिथं अर्धी भाकर खाल्ली. तवापासून जी झोपली ती म्हणजे रात्री झोपीचा जरा प्रॉब्लेम झाल्यामुळं झोपली त्या पाच चार पाच वाजता उठली. आता लागली भूक, इतकी भूक लागली कडकडून. आईने मस्तपैकी जेवण बनवलंय, जेवायचं आता भाऊ बहिणींनो. तर म्हणलं चला जेवण करते मस्तपैकी. आईचं काय चाललंय, त्यो निघाला होता सकाळी तिकडं गेलता का रे?
अगं ते सर्वर डाऊन होतं ना, ते प्रेम पेट्रोल घेतलं, पैसे सोडतोय, पैसेच नव्हतं जात पुढं.
हा हा मग
नेटवर्क प्रॉब्लेम आलता ते वरनं सर्वर डाऊन होतं ना, मग आलो माघारी,
हा सर्वर डाऊन असते. सर्वर डाऊन असल्यामुळं आवीच पैसे झालं नाही, पेट्रोल झालं नाही गाडीला, मग आवी गेलाच नाही वाटतं, आहे ना.
आलो माघारी तिथून.
आला महागारी. आणि मी काय गेलीच नाही परत माघारी. माझ मी माझी जायच्या नियोजन मध्येच आली होती भाऊ बहिणीनो, म्हणजे घरी जायच्या. पण ते काय झालं, माझं जरा महत्वाचं काम होतं ते राहिलंय ना, त्याच्यामुळं मी काय अजून गेलेली नाही. ती काय पिशवी भरून पिरून ती आणून ठेवल्या तर या पोरीने.
प्युअर कसं वाटायला
तू मगाशी खाल्ला कसा लागला,
नाही, ते वरचा होता वरचा.
चांगला लागला हा?
हम्म.
तर जायचं होतं मला आज, पण आज मला सुचलंच नसतं गाडी चालवायला खरं म्हणजे, त्याच्यामुळं. आणि माझं काम पण राहिलं होतं, त्याच्यामुळं मग मी <coughs> जरा आराम घेतला. <coughs> आईला म्हणलं, आई म्हणलं दोन तीन दिवस तरी म्हणलं माझं आहे ना गाडी चालवायचं अवसानच गेलं या, म्हणलं मला हलायला जमणार नाही, इतका त्रास होतोय म्हणलं मला. मग ती बी नाही काय म्हणली, तिने नाही मला उठावलं, झोपली होती मी. तिने बी काय कपडे धुतली, बाळावती आणली होती मी दवाखान्यातून येताना, मग आईनं धुतली बाळावती ती. आता तिची आहे ना भावा बहिणीनं अंगात हा येतंय देवाचं, अं, ती हा लक्ष्मी आहे, हा लक्ष्मी आहे, परत ती काय म्हणतात तुळजापूरची आई, आणि तुळजापूरची आई बी ती म्हणते ना ती.
आईच्या वय लक्ष्मी आहे त्याला पहिल्यापासून. नाही लक्ष्मी आहे तिला. आंबाबाई होई ते वय
तर तिला आहे ना शिवता शिवतीचा जरा प्रॉब्लेम होतो,
चालत नाही ते देवा
म्हणजे त्रास होतो असं बाळात पणाचं हे. आता ती कसं आहे, आपला तर विश्वास फक्त देवावरच आहे, अंधश्रद्धेवर नाही बरं का.
नीट
पण आता कसं आहे असतं ती ज्याची त्याला काय त्रास हो जाणवत असेल त्याला माहिती, आपण सांगून काय उपयोग नाही का, आपल्याला नाही त्यातला अनुभव, त्याच्यामुळं आपण काय ह्याची ह्याच्या विषयावर मी काय तुम्हाला जास्त बोलणार नाही. ती तिला ती म्हणती मला असं म्हणजे होतो काय काय बायकांना <clears throat> शिवता शिवत झाला की त्रास होतो, <clears throat> पण आता शिवायचं ही सगळं नैसर्गिक देवानेच दिलेली देणगी आहे. आता मी तर भावा बहिणीनं घरी जरी असलं ना तिकडं तरी आम्ही म्हणजे असं काय पाळत नाही. आता असलं इटाळ चांडाळ म्हणजे जरी अशा पिंकी झालं योगी झालं अशा तिकडं असल्या ना तरी मी पण नाही पाळत घरात जास्त काय, फक्त देवाकडे जायचं नाही एवढंच. पण आता आजकालच्या जमान्यात तर कुणी काही पाळत नाही. पहिलं पहिली लोक पाळायची, लय इतकं कडक पाळायची ना की त्याचं नाव तीच, आणि त्यांच्या म्हणी पण त्यांनी ही करून कोरून ठेवलेले आहेत, म्हणजे म्हणी पण तयार करून गेलेले आहेत. घ काय घर खाल्लं इटाळानी आणि शेत खाल्लं कटाळ्यानी, अशा म्हणी सोडून गेलेले आहेत. म्हणजे शीख पुढच्या येणाऱ्या जमान्याला शीख, पण येणारा जमाना या गोष्टी मानत नाही, अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नाही. येणारा जे आता जे चालू आपलं भविष्य आहे ना, आपलं म्हणतात येणारा वर्तमान, वर्तमान काळात ह्या गोष्टींना कोणी एवढं महत्व देत नाही. हे सगळं म्हणतात देवाच्या घरूनच आलेलं आहे, देवाच्या घरूनच आलेलं आहे. पण एवढं आता कसं आहे, टायमाला सगळ्या गोष्टी कराव्या पण लागतात त्या. मग किती आता त्रास झाला आणि कुठं काय झालं तरी, बरोबर का नाही?
तर मी तर मी तर नाही बरं का, स्वतःच सांगते मी, नाही काय पाळत तसलं. मी सगळं देवावर ठेवत असते, कारण की देवाकडूनच आलेल्या आहेत सगळ्या गोष्टी, त्याच्यामुळं काय पाळायचंय लय अवघड. तर चला आज मस्तपैकी असा सकाळचं कालवण होतं. सकाळी आईनं केलं तर मटकीचे कालवण, मटकी कोंबाची मटकी. तर इथं आल्यापासून काय मला वांग खायला काय भेटलं नाही, मी तिकडे गेल्यावरच खाल्लं होतं दोन तीन वेळा भाऊ बहिणीनं वांग लागोपाठ. असं आहे. आता जेवायचं या मस्त असं जेवण करते. रात्री तर तिकडे दवाखान्यात असल्यामुळं काय पोटभर जेवण नाही झालं. आता पोटभर जेवण करणार आहे मी आणि निवांत जरा आराम करणार आहे पोटभर जेवण करून, म्हणजे जरा जीवाला बरं वाटेल. होय
मग काय.
काय आई बी आहे इथं,
पाणी पी.
ती गार पाणी पिते का काय थंडी गार, त्याचं काय मला समजत नाही.
जेवढं गार पाणी पिन तेवढं बरं वाटतं.
अगं कशाला गार पाणी पित असती, त्याने दुखणी वाहिनी येते ती. आणि फ्रीज मधलं पाणी तर लय पित बी जाऊ नका. डेरे मधलं फ्रीज मधलं पाणी तुम्ही गारट्याचं बी पिताय, जरा नॉर्मल पाणी पित जा. हा उन्हाळ्याचं ठीक आहे बाबा, उन्हाळ्याच्या दिवसात लागतं पाणी.
माझ्या अंगात आग होते मग गार पाणी पिते मी.
हा
अंगात आग होती म्हणून गार पाणी पिते मी.
गार पाणी पिल्यावर अंगातली आग राहते.
मग तेवढा मग
गार पाण्याने नाही, त्याच्या जागेवर तू दही खाल्लं तर राहील.
हम्म. इतकी आग होते काय
<coughs> पाणी नका पित जाऊ गार लय, पियाचं पण नॉर्मल कवा तरी.
हं.
सकाळच्या पारी सुद्धा डेऱ्यातलं पाणी पिते ती ही. हा असं असतं आपल्याला तर जमतच नाही, माझ्या तर दातालाच कळा लागते त्या. मी फक्त उन्हाळ्यात पिते बाय गार पाणी, असं पित नाही आपण, जमतच नाही आपल्याला भावा बहिणीनो गार पाणी. आणि फ्रीजचं पाणी पण मी आहे ना कधी तरी उन्हाळ्यातच पिते, असं आपल्याला जमत नाही. ही थंडी गारट्याचं सुद्धा पावसाळ्याचं सुद्धा ह्यांचं सारखं गार पाणी आहे. गार पाण्याशिवाय पाणीच पेना ती या. असं म्हणल्यावर कसं
मला तर जेवढं गार पाणी पिन तेवढं बरं वाटतं.
हा
गार पाणी पिन तेवढं बरं वाटतं.
मग बरं आहे, गार पाणी पिल तेवढं बरं आहे म्हणते.
पावसाळ्या उन्हाळ्या गार पाणी.
खरं आहे ग.
ते डेरा मी
तो का हाईच भरून ठेवलेला डेरा दिसतोय का तो का तिथं?
ते डेरा देत नव्हता ते बा हे तरी मी रडली.
अगं बाय डेरा द्यायसाठी
हो, तेवढाच राहिला होता ते दुसऱ्या बाबा घेत होता. म्हणलं मला न्यायचा डेरा ते.
रडून डेरा आणला बघा.
रडून आणला डेरा ते का तर गार पाणी प्यायचं.
कसं व्हायचं? रडून डेर आणला.
जेवढं गार पाणी पिल तेवढं बरं वाटतं मला. आणि उन्हाळ्यात
गार पाणी पियासाठी तिने रडून डेर आणला. असं म्हणल्यावर कसं व्हायचं? हा चला जेवायचं झालं का नाही कालवण?
गेलं का
गव्हाची काय बघती कालवण झालं का नाही? लय पातळ आहे का काय? आटू द्या पाहिजे. ती गॅसच फास्ट चलत नाही भाऊ बहिणींना. ते भेटलेलं गॅस आहे तर तसलं.
टुकू टुकू आपलं चालवलंय.
हम्म म्हणजे प्रधानमंत्री योजनेचं नाही का ती भेटलेलं गॅस, आणि मग ती फास्ट चलत नाही, मग त्याच्यावर स्वयंपाक उरकत नाही.
हुलग्याचं आहे कालवण, हुलग्याचं.
हा जेवायचं आता मस्तपैकी, आणि जेवण झाल्यावर मग निवांत जरा आराम करते आता बी.
बोंबाचं हुलगं आणलं होतं.
कुठून आणलं होतं हुलगं मटकी? तो सकाळी बी मटकीचं कालवण केलं तर.
लिमगावावून.
हा
लिमगावावून
कोण गेलं लिंबाला?
त्याने आणलं होतं राजू.
असं असं होय.
हम्म. डब्याला न्यायला.
हा हा
ते नाश होईल म्हणून मी मला म्हणला घेऊन जा.
असं होय. बर आज दिलंय वाटतं बाळाला बीसीजीचं इंजेक्शन. आता कालच मी सिस्टरला विचारलं होतं की बीसीजीचं इंजेक्शन कधी द्यायचं, तर एकट्या भरपूर बाळ झाली ना मग ती फोडत्यात ना लस ती, अशी ही करत नाही त्याला आहेत ना, एकट्या झाल्यावरच म्हणजे फोडत्यात लस, तशी फोडत नाही तर ती. तर काल दिली होती मांडीत दोन इंजेक्शन आणि आज बीसीजीचं इंजेक्शन दिलंय. इंजेक्शन दिल्यामुळं लेकरं आहे ना दुखलं की मग जास्त रडते ती, त्रास म्हणजे होत असेल त्यांना त्या इंजेक्शनांचा. त्याच्यामुळं लेकरांचं कसं आहे बारका तरी लेकराची जात लय सहन करती, मोठा माणूस तर एवढं सहन नाही करणार, बरोबर का नाही भावा बहिणींनो? आता महाग जाताना मी ब तुला सांगते तर शिवण्याने लय त्रास दिला होता उलट यांना. तशीच रात्र काय रात्री काय लेकरं होते अगं रातभर रडत होते रातभर.
मला तर इतका वैताग यायचा हा.
ही आहे ना आपलं बाळ तरी नव्हतं रडत एवढं, अशी दुसऱ्याची बाळ रातभर रडत होती.
हम्म.
झोपच नाही त्या कोणाला, झोपच नाही, इतकी रडत होती. हा तर आज काय करतय कोणास ठाऊक. चला मग भाऊ बहिणींनो करते जेवण आता. या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना.